राज्यातल्या सर्व व्यवस्थापनांच्या शाळांच्या संदर्भात आज आपण एक महत्त्वाचं असं पत्र जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण समग्र शिक्षा महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांचं दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसचं पत्र जाणून घेऊया. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. केंद्र शासनाने eco club for mission life अंतर्गत पर्यावरणीय उपक्रम राबविण्यासाठी शंभर टक्के सर्व व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये eco club स्थापन करणे आणि एक पेड माँ के नाम या शीर्षांतर्गत प्रत्येक शाळांमध्ये सत्तर झाडे लावून वृक्षारोपण मोहीम दिनांक पाच सहा दोन हजार पंचवीस ते दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीस या कालावधीत राबवायची आहे. त्या कालावधी दरम्यान शाळांनी एक पेड माँ के नाम दोन पॉईंट शून्य शीर्षांतर्गत राबविण्यात आलेल्या वृक्षारोपण उपक्रमांची माहिती पोर्टलवर अपलोड करण्याबाबत संदर्भीय पत्र क्रमांक एक अन्वये कळविण्यात आले होते. तथापि eco club for mission life पोर्टलवरील प्रत्यक्ष वस्तुस्थिती पाहता आपल्या कार्यक्षेत्रातील अत्यंत कमी प्रमाणात शाळांनी वृक्षारोपण केल्याबाबतची माहिती eco club for mission life पोर्टलवर अपलोड करण्यात आली असल्याचे दिसून आलेले आहेत. सोबत जिल्हानिहाय वस्तुस्थिती दर्शविण्यात आलेली आहे. सदर वस्तुस्थिती जिल्हा नोडल अधिकारी यांना अनुधावनासाठी शाळानिहाय, तालुकानिहाय नियमितपणे व्हॉट्सॲप ग्रुपवर शेअर करण्यात येते. तरी उपरोक्तबाबत आपण विशेष लक्ष देऊन प्रत्येक शाळांनी एक पेड माँ के नाम दोन पॉईंट शून्य शीर्षांतर्गत सत्तर रोपे लावून eco club for mission life पोर्टलवर आईसोबत वृक्षारोपण करून त्याचे फोटोज अपलोड करण्याबाबत संबंधित शाळांना सूचना देण्यात याव्यात. आपल्या कार्यक्षेत्रातील शाळांसाठी दिलेल्या वृक्षारोपणाचं उद्दिष्ट शंभर टक्के पूर्ण होईल असे पाहावे. तसेच प्रत्येक शाळांमध्ये eco club for mission life मंच दिनांक पंचवीस सात दोन हजार पंचवीसपर्यंत स्थापन करणे व eco club स्थापन केल्याबाबतचे विहित नमुन्यातील अधिसूचना eco club for mission life पोर्टलवर अपलोड करण्याबाबत विस्तृतपणे मार्गदर्शक सूचना या कार्यालयाच्या संदर्भीय पत्र क्रमांक दोन अन्वये निर्गमित करण्यात आलेले आहे.
Eco club for mission life अंतर्गत जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून दिनांक पाच सहा दोन हजार पंचवीस ते तीस नऊ दोन हजार पंचवीस या कालावधीत एक पेड माँ के नाम या शीर्षांतर्गत शाळांमध्ये वृक्षारोपण मोहीम राबविण्याबाबत व eco club for mission life मंच स्थापन केल्याबाबतची विहित नमुन्यातील अधिसूचना eco club for mission life पोर्टलवर अपलोड करण्याबाबत पुनश्च प्रगती करण्याबाबत संदर्भीय क्रमांक तीन अन्वये कळविण्यात आलेले आहे. तथापि eco club for mission life पोर्टलवरील प्रत्यक्ष वस्तुस्थिती पाहता आपल्या कार्यक्षेत्रातील अत्यंत कमी प्रमाणात शाळांनी eco club for mission life मंच स्थापन केल्याबाबतची व विहित नमुन्यातील अधिसूचना eco club for mission life पोर्टलवर अपलोड करण्यात आली नसल्याचे दिसून येत आहे. सोबत परिशिष्ट एकमध्ये जिल्हानिहाय प्रगतीची वस्तुस्थिती दर्शविण्यात आलेली आहे. विशेषतः बीड, लातूर, वाशिम, चंद्रपूर, सांगली, गोंदिया, नागपूर, अकोला, यवतमाळ, भंडारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, वर्धा, अमरावती, धाराशिव, सातारा, ठाणे, धुळे, हिंगोली, पालघर, कोल्हापूर, नंदुरबार, बुलढाणा, नांदेड, मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील शाळांद्वारे इको क्लबची स्थापना करण्यात आल्याबाबतची अधिसूचना पोर्टलवर अपलोड करण्यात आलेली नाही. सदर वस्तुस्थिती शिक्षणाधिकारी प्राथमिक, माध्यमिक आणि सदर उपक्रमाचे जिल्हा नोडल अधिकारी यांना अनुधावनासाठी शाळानिहाय, तालुकानिहाय नियमितपणे व्हॉट्सॲप ग्रुपवर शेअर करण्यात येते. तरी याबाबत आपण विशेष लक्ष देऊन शाळांना eco club for mission life मंच स्थापन करून त्याबाबतची विहित नमुन्यातील अधिसूचना eco club for mission life पोर्टलवर अपलोड करण्याबाबत सूचना देण्यात याव्यात. सदर शंभर टक्के उद्दिष्ट तीस सात दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण होईल असे पाहावे, असं माननीय राज्य प्रकल्प संचालक यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. राज्यातल्या सर्व व्यवस्थापनांच्यासाठी हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.